महत्त्वाची बातमी आहे JP Nadda यांच्या मुंबई दौऱ्यासंदर्भातली. भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda यांच्या मुंबई दौऱ्याचा दुसरा दिवस आहे. गिरगावातील किलाचंद गार्डनमध्ये सतरा दिग्गजांच्या अर्धाकृती पुतळ्याचं अनावरण त्यांच्या हस्ते होणार आहे. शिवाय गिरगाव चौपाटीवर शिवाजी महाराजांच्या शिल्पाचं नड्डा उद्घाटन करतील. सायन कोळीवाड्यामध्ये कार्यकर्त्यांशी संवाद साधण्यासाठी सुद्धा JP Nadda उपस्थित असतील. JP Nadda यांच्या मुंबई दौऱ्याचा हा दुसरा दिवस आहे आणि आज विविध विकास कामांचं उद्घाटन त्यांच्या हस्ते होणार आहे. मुख्य म्हणजे ते पदाधिकाऱ्यांशी संवाद आज साधणार आहेत. सायन कोळीवाड्यामध्ये कार्यकर्ते जमणार आहेत भाजपाचे, जिथं JP Nadda त्यांना संबोधित करतील, त्यांच्याशी संवाद साधतील. भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda Mumbai दौऱ्यावर आहेत आणि दुसरा दिवस आहे त्यांच्या या दौऱ्याचा. गिरगावमधल्या किलाचंद गार्डनमध्ये सतरा दिग्गजांच्या अर्धाकृती पुतळ्याचं अनावरण त्यांच्या हस्ते होणार आहे. शिवाजी महाराजांच्या शिल्पाचं उद्घाटन गिरगाव चौपाटीवर JP Nadda यांच्या हस्ते होईल आणि मग ते कार्यकर्त्यांशी सायन कोळीवाड्यामध्ये संवाद साधणार आहेत असं समजतंय. आगामी निवडणुका डोळ्यासमोर ठेवून भाजपकडून सुरू असलेले प्रयत्न हे आपल्याला दिसून येत आहेत. स्वतः पंतप्रधान किंवा गृहमंत्री हे महाराष्ट्रामध्ये सातत्यानं दौरा करताना दिसत आहेत, मुंबईमध्ये येताना दिसत आहेत. भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda सुद्धा आता दोन दिवसाच्या मुंबई दौऱ्यावर आहेत. आजचा त्यांच्या दौऱ्याचा दुसरा दिवस आहे. प्रतिनिधी ओम देशमुख यांच्याकडून अपडेट्स घेऊयात. ओम, आगामी लोकसभा निवडणुकांचा किंवा त्या पुढच्या निवडणुकांचा विचार केला तर JP नड्डांच्या या दौऱ्याला किती महत्व आहे असं म्हणता येईल?
अगदी भाजपनं जे mission four four hundred plus चारशे प्लसचे जे लक्ष ठेवले त्यात महाराष्ट्राचं महत्वाचं भूमिका असणार आहे.
हम्म.
आपण पाहिलं असेल पंतप्रधान नरेंद्र मोदी असतील, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा असतील, यांच्या पाठोपाठ JP नड्डांचा हा महत्वा दौरा राजकीय दृष्ट्या खूप महत्वाचा आहे.
हम्म.
काल नड्डांनी कार्यकर्त्यांशी संवाद साधला, मेळावा घेतला. तत्पूर्वी दादरच्या भाजप कार्यालयामध्ये एक मॅरेथॉन बैठक झाली, त्यामध्ये काही पदाधिकाऱ्यांना सूचना करण्यात आल्या.
हम्म. हम्म.
ग्राउंड लेवलशी कनेक्टेड राहा, कार्यकर्त्यांशी आणि जनतेशी प्रेमाने संवाद साधा, काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना अधिकाधिक जबाबदाऱ्या द्या. ही झाली पक्षांतर्गत बाब. त्यासोबतच महायुतीच्या संदर्भात सुद्धा एक महत्वाची बैठक रात्री वर्षावर पार पडली. त्याला मुख्यमंत्री होते, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, ही सगळीच नेते मंडळी होती.
जी. हम्म.
लक्षात घेण्यासारखी गोष्ट म्हणजे या बैठकीला राष्ट्रवादीचं कुणीही नव्हतं.
हम्म.
राष्ट्रवादीच्या नेते मंडळींनी यापासून कुठेतरी फारकत घेतली किंवा दूर होती ही सगळी मंडळी असं म्हणता येईल.
हम्म. हम्म.
राजकीय दृष्ट्या सहा जागा ज्या मुंबईतल्या सर्वाधिक महत्वाच्या, त्या अनुषंगाने ही बैठक फार महत्वाची होती.
हम्म.
या कालच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून JP नड्डांनी आणि पर्यायाने भारतीय जनता पक्षाने महाराष्ट्रात लोकसभेच्या प्रचाराचा नारळ फोडलाय असं आपण म्हणू शकतो.
हम्म. जी ओम, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.